ठाण्यात मविआच्या बंडाला काँग्रेस अध्यक्षांची फूस. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांमध्ये कोणाचा पायपोस कोणाला नाही अशी स्थिती असताना एक धक्कादायक बाब समोर आली आहे. ठाण्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोपरी-पाचपाखाडी मतदारसंघात झालेल्या बंडखोरीला काँग्रेस जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांचीच फूस असल्याचे उघड झाले आहे. व्हायरल संभाषणामुळे झाली पोलखोल. कोपरी-पाचपाखाडी मतदारसंघातून उमेदवारी दाखल करण्यापूर्वी मनोज शिंदे यांनी अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांना फोन करून कल्पना दिली होती. त्यावर प्रत्युत्तरादाखल चव्हाण यांनी अनुमती दर्शवत अर्ज भरण्याची हमी दिली. या संभाषणाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याने मविआमध्ये संशयकल्लोळ माजला आहे. काँग्रेसचे बंडखोर उमेदवार मनोज शिंदे यांना काँग्रेस अध्यक्षांनीच फोनवर उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सांगितल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. या व्हायरल संभाषणाने काँग्रेसची पोलखोल झाली आहे. ठाणे जिल्ह्यात 18 विधानसभा मतदारसंघ असताना महाविकास आघाडीच्या जागावाटपात ठाण्यात काँग्रेसच्या वाट्याला भिवंडी व मिरा भाईंदर या अवघ्या दोनच जागा आल्या आहेत. त्यामुळे काँग्रेस पदाधिकाऱ्यांत नाराजी उमटून ठाण्यातील कोपरी-पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात मविआमध्ये मंडाळी माजली आहे. कोपरी-पाचपाखाडीतून महायुतीतर्फे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे निवडणूक लढवत असून त्यांच्या विरोधात मविआमधून उबाठा गटाचे केदार दिघे रिंगणात आहे. अशातच काँग्रेसचे ज्येष्ठ प्रदेश पदाधिकारी मनोज शिंदे आणि काँग्रेसचेच सुरेश पाटील खेडे यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत बेबनाव निर्माण झाला असल्याने शनिवारी काँग्रेस अध्यक्ष चव्हाण यांनी दोन्ही बंडखोरांचे काँग्रेसमधून 6 वर्षांसाठी निलंबन केल्याचे जाहीर केले.
मी ह्या बाबतीत फार सिरियस झालेलो आहे. विक्रांत चव्हाणने जे आरोप केले त्यांनी 42 तासामध्ये ते मागे घ्यावे, नाही तर मी अब्रू नुकसान लावून त्यांना जेलमध्ये टाकीन, सांगतो तुम्हाला.
तर 6 वर्षासाठी तुमचं निलंबन करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय?
या बाबतीमध्ये तर आधी तर त्या विक्रांत चव्हाणांना 6 वर्ष काढले महानगरपालिकेमध्ये आदेशाचं पालन न केल्यामुळे, त्याच्यामुळे त्यांनी त्याचं बघावं. माझ्याबद्दल जे आहे ते संपूर्ण 17-18 उमेदवारांचे फॉर्म भरले. आम्ही सर्व एकत्रपणे सन्माननीय मल्लिकार्जुन खरगे आमचे अध्यक्ष राहुलजी आणि सोनियाजी यांच्याकडे अपील करणार आहे. ज्याप्रमाणे विशाल पाटील यांनी आघाडीमध्ये अन्याय झाल्यानंतर उमेदवारी भरली लोकसभेची, त्यांना 6 वर्षासाठी काढलं होतं, त्यांनी अपील केलं, त्यांचं अपील मान्य करून त्यांना पक्षात घेतलं आणि आज ते काँग्रेसचे खासदार आहेत. त्याप्रमाणे माझा अधिकार आहे, माझ्याबरोबर ज्या ज्या लोकांनी काँग्रेस या घटक पक्षामुळे अन्याय झालाय त्या त्या लोकांनी जे अपक्ष फॉर्म भरलेत ते आम्ही अपिलात जाऊ. आणि मला पूर्ण विषय माझा पक्ष, मी काँग्रेसचा होतो, काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसचा आहे.
सर, तुमच्या प्रचार रॅलीमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन होत आहे, काय?
माझ्या प्रचार रॅलीमध्ये जे शक्ती प्रदर्शन होते ते मलाच खरं माहिती नव्हतं एवढं काय होतंय. पहिल्या दिवशीची सुरुवात अंदाजे मी 200-300 कार्यकर्ते वगैरे समजलो होतो, परंतु त्यांना जेव्हा कळलं की मी या ठिकाणी कुठल्या उद्देशाने मी ही निवडणूक लढवतोय, त्याप्रमाणे 2-2.5 हजार वर्षाच्या वरती आता तुम्ही बघताय मोठ्या मोठा प्रतिसाद कार्यकर्त्यांचा वाढतोय. आज 3-3.5 हजार लोक त्या ठिकाणी कार्यकर्ते होते, मंडळाचे सदस्य होते, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी होते, सर्वसामान्य नागरिक होते, काही जे ज्येष्ठ नागरिक त्यांना ते माझ्या रॅलीच्या रथामध्ये बसतात, त्यांना चालता येत नाही. अशा प्रकारचं प्रेम उसंडून जे आलेलं त्याच्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे 20 तारखेला जी निवडणूक होणार आहे त्या ठिकाणी 7 हा माझा लकी नंबर आहे आणि 7 नंबर मला मिळालेला आहे. त्याच्यासमोर माझं नाव आहे, फुगा ही निशाणी आहे. त्याच्या समोरचं नागरिक माझं बटन दाबून माझ्यावर प्रेम व्यक्त करतील आणि हे जे चाललंय त्याच्या पलीकडे जाऊन मला मतदान करून मला त्यांच्या सुख दुःख आणि ऐश्वर्यामध्ये आणि त्यांच्या प्रश्नामध्ये त्या पूर्ण करण्याच्या माध्यमातून मला सहभाग करून घेतील आणि मला विधानसभेवर आमदार म्हणून पाठवतील, एवढं मला खात्रीने वाटायला लागेल.
सर, विक्रांत चव्हाण यांचं असं म्हणणं आहे, त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की मनोज शिंदे यांनी काँग्रेसचा जो काही जाहीरनामा होता की कुठल्याही प्रकारे आघाडीमध्ये बिघाडी करायची नाही, ते सगळं डावलून किंवा आम्हाला कोणालाही न विचारता फॉर्म भरलाय, त्यामुळे मनोज शिंदे यांचा काँग्रेसचा तीळ मात्र संबंध राहिला नाही.
आता मी त्यांनीच मला मंजुरी दिली, तुम्हाला त्याचे ऑडिओ क्लिप मी दाखवलेले आहेत, तुमच्याकडे पाठवलेले. आता तुम्हाला ऑडिओ क्लिप दाखवू का, तुम्हाला ऐकू का? त्यांनी स्वतःच मला सांगितलंय. आणि त्याच्या आधी त्यांनी आठवड्याभर पत्रकार परिषदेतून सांगितलं होतं की कुठल्याही कार्यकर्त्याने जर आघाडीमध्ये आपल्या ठाणे हद्दीमध्ये 3.5 विधानसभा सीट आहे त्याच्यापैकी एक जर नाही मिळाली तर कोणीही त्यांचं काम करायचं नाही, काँग्रेस कार्यकर्ता काम करणार नाही, असा त्यांनी आदेश दिला होता. हे बघा, प्रचारापासून दूर राहील अशा प्रकारचा त्यांनी आदेश दिला होता. ते माहिती हा आदेश येतो. आता या आदेशाचं पालन आम्ही काही सर्वच पदाधिकाऱ्यांनी केलं आणि त्याचा आदेशाचं पालनच हे सर्व माझ्याबरोबर आहेत, संपूर्ण काँग्रेसची माझ्याबरोबर ते याचंच पालन करतात आहेत. आता हे दुटप्पीपणा आहे. त्याच्यानंतर मी देखील प्रामाणिकपणे सचिव जरी असलो तरी हा फॉर्म भरायच्या आधी मी देखील त्यांना फोन केला होता.
हॅलो.
हे बघा,
हो, मी फिजिओथेरपिस्ट कडे फोन आला होता. ते माझ्या हाताचं ते फ्रोझन शोल्डर आहे. या फॉर्म भरतो 12:30 वाजता. बर बर. हा, ठीक आहे. बर बर, ठीक आहे, मग काय.
आता यामध्ये एक मला सांगा, तुम्ही मला प्रश्न विचारता की काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी तुमच्याकडे आहेत, मला एक दाखवा नाही. जर आघाडीचा जन्म पाहिला असेल तर आघाडीचे केदार दिघे आहेत, केदार दिघेंच्या या प्रक्रियेमध्ये तुमच्याबरोबर रॅलीमध्ये कोण काँग्रेस दिसतंय हे सांगा मला. कुठला काँग्रेसवाला तुम्हाला त्याच्या रॅलीमध्ये दिसला? त्याच्याबरोबर 20 कार्यकर्ते देखील नाही आहेत. आज त्याला राजन विचारे त्याच्या प्रचारामध्ये संपूर्ण उबाठाची शक्ती लागलेली आहे आणि यांच्या मागे 15 कार्यकर्ते देखील नाही. तेच माझ्या रॅलीमध्ये, माझ्या प्रचारामध्ये 2.5, 3, 4 हजार कार्यकर्ते फिरतात आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला काँग्रेस पण दिसते. हा प्रश्न त्यांना विचारत का नाहीये? हा हे मॅनेज आहे सर्व. या सर्व गोष्टीचा भ्रष्टाचाराची सवय आम्हाला नाही आहे, त्याला आहे. पत्र देऊन मांडवली करणं, पत्र देऊन भ्रष्टाचार करणं, ब्लॅकमेलिंग करणं. आता ते सुरज पवार वगैरे मी काय बोलत नाही, हे एवढा मी खालच्या दर्जाला जात नाही. त्याच्यावर जेव्हा आरोप गेले, त्याच्यावर जेव्हा ईडी पडले, तेव्हा मी स्वतः स्वतः जाऊन सकाळी गेलो होतो. काय हो? गेलो होतो ना मी सकाळी त्याच्या घरी वाचवायला जरा. हे असे त्याला मदत केली. आज तो भाऊ उलटा कसा झाला तर परत उद्या सरळ होईल. आता रावणाला पण 12 तोंड असतात, त्याला कितीच काय माहिती.
अजय आचरकडनं तुम्ही 2 कोटी रुपये घेतले.
अहो, अजय आसरला मी ओळखत पण नाही. आता अजय आसरकडे त्याला मिळाले नाही की काय काय. आणि 2 कोटी एवढी माझी किंमत तरी करू नका हो. 2 कोटी 3 कोटी माझी किंमत आहे का? 50 खोके, 100 खोके बोला ना. माझा इन्कम टॅक्स मी ऑफिशियली, मी जे माझ्या वडिलांनी आणि मी जे कमवलं ते ऑफिशियली मी जे हायेस्ट इन्कम टॅक्स पेअर आहे ठाण्यामध्ये. इन्कम टॅक्स भरून मी माझा धंदा करतो आणि एवढी इज्जत काढता माझी. 2 करोड 3 करोड एवढा विकला जाईल. त्याला सांगा ते तुझे धंदे आहेत, माझे धंदे नाहीत.
ओके.